एक होती सुई, एक होती सुई, तिच्या मागे सदा घाई, तिच्या मागे सदा घाई. दोरा घेऊन धावायची, दोरा घेऊन धावायची, भरभर कपडे शिवायची, भरभर कपडे शिवायची. एकदा सुई कंटाळली, एकदा सुई कंटाळली, सतरंजीवर झोपी गेली, सतरंजीवर झोपी गेली. सुईवर पडला ताईचा पाय, सुईवर पडला ताईचा पाय. ताईने केले हाय हाय, ताईने केले हाय हाय. सुईला वाटली भीतीच फार, सुईला वाटली भीतीच फार. ताई आता देईन मार, ताई आता देईन मार. पटकन उठली, दोऱ्यात घुसली, कपाटात जाऊन गुपचूप झोपली. भाज्या घ्या हो भाज्या घ्या. मंडईत आल्या भाज्यांच्या गाड्या, भाज्यांनी पटपट मारल्या उड्या. भाजीवाल्या काकांनी ठोकली आरोळी, भाज्या घ्या हो भाज्या घ्या, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. हिरव्या स्वेटरमध्ये बिलगून बसले इटुकले पिटुकले मटारचे दाणे. एका सुरात म्हणती सारे, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. गुबगुबीत फ्लावर दिसतोय कसा, पांढरा शुभ्र ढगोबा जसा. खुदू खुदू हसत म्हणतो कसा, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. जांभळ्या रंगाची घातली बंडी, डोक्यावर हिरवी वाकडी शेंडी. डुलत डुलत गातात वांगी, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. एकावर एक सांभाळून थोड्या पालेभाज्यांच्या बसल्या जुड्या. तोल सावरत म्हणतात कशा, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. बाजू बाजूला टोपल्यात मांडल्या लाल लाल गाजरन कोवळ्या काकड्या. हसत खेळत गातात सोबत, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. कोपऱ्यात होते निवांत बसून कांदे बटाटे टोमॅटो लसूण. त्यांना विसरून चालेल कस, भाज्या घ्या हो भाज्या घ्या. ताज्या भाज्या खाल जेव्हा भरपूर ताकद मिळेल तेव्हा. म्हणून बायांनो सांगतो तुम्हाला, भाज्या खा हो भाज्या खा, भाज्या खा हो भाज्या खा. बाहुलीचं नाव आई घालूया का शाळेत, बाहुलीचं नाव आई घालूया का शाळेत. मीच घेऊन जाईन तिला शाळेच्या वेळेत, मीच घेऊन जाईन तिला शाळेच्या वेळेत.
आई तिला गणवेश देशील ना शिवून, छोटस दप्तर देशील ना घेऊन. डबा बिबा नको आई सांगू का तुला, माझ्यातली पोळी भाजी देईन मी तिला, माझ्यातली पोळी भाजी देईन मी तिला. अडम तडम अडम तडम, स्टुलावर चढम, सांभाळून चढम, नाहीतर पडम धडम धडम. अब्बा अब्बा फळीवर डब्बा, नक्की नक्की गोष्ट पक्की. आडू पाडू डब्यात लाडू, डब्यावर हल्ला डल्ला डल्ला, खिशात लाडू भरून घेवम, जिथल्या तिथे डब्बा ठेवम, डब्बा झाकम, पाय हळूच खाली टाकम. अडम तडम सांभाळून उतरम, गुपचूप गुपचूप बाहेर पडम. अडम तडम अडम तडम. भिंतीवर आलं नवं कॅलेंडर, नवीन वर्ष झालं सुरू. एका वर्षाचे महिने बारा, चला त्यांच्याशी ओळख करू. माझा पहिला नंबर म्हणत हजर झाला जानेवारी. कधी अठ्ठावीस कधी एकोणतीस बदलत राहतो फेब्रुवारी. मार्च महिन्याची खुलली कळी, नवीन फुलं पानं बघून उन्हाळ्याची चाहूल देत एप्रिल आलाच की मागाहून. आंबे पन्हे आईस्क्रीम आहा, मे महिन्याची मजाच भारी. दप्तर गणवेश घेऊन शाळेत जूनने लावली पहा हजेरी. रिमझिम पावसात रेनकोट घालून जुलै गाई पावसाचे गाणे. खळखळणाऱ्या पाण्यात ऑगस्ट होड्या सोडी आनंदाने. तुडुंब भरले नद्या नाले, सप्टेंबर आला फार खुशीत. पिवळा केशरी लाल रंग ऑक्टोबर आला नंतर उडवीत. दबक्या पावलांनी आला नोव्हेंबर, कानटोपी स्वेटर घालून सोबत पाठोपाठ आला डिसेंबर. हेही वर्ष गेलं संपून. सूर्याभोवती गिरक्या घेत पृथ्वीचा चाले अखंड खेळ. वर्ष संपलं झाली आता नवीन कॅलेंडरची वेळ.
रंगीबेरंगी कागद माझा, रंगीबेरंगी शेपूट छान, दोरा सोडला भरभर भर, चाललो मी वर वर वर. निघालो मारत उड्या, झाड म्हणाल वारे गड्या, पानांची सय सय सय, चाललो मी वर वर वर. उडणाऱ्या चिवताईला धप्पा दिला गमतीने, गिरक्या घेतल्या गर गर गर, चाललो मी वर वर वर. पांढऱ्या शुभ्र ढगोबाला हळूच केल्या गुदगुल्या, ढग हसला गडगड गड, चाललो मी वर वर वर. भले मोठे विमान दादा उडतात किती दिमाखात, ऐकू येते घर घर घर, चाललो मी वर वर वर. सूर्यापाशी पोचलो जणू अगदी छोट दिसतंय घर, उडता उडता कळलंच नाही आलो किती वर वर वर, आलो किती वर वर वर. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. लाडोबाचे लाड करतय कोण? आजी आजोबा मावश्या दोन. लाडोबाचे लाड करतय कोण? आजी आजोबा मावश्या दोन. उठा उठा चिवताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही. सोनेरी हे दूत आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही अजूनही. लग बग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही आणायाचे मग कोणी, बायांसाठी चारा पाणी चिमुकल्या चिमुकल्या. बाळाचे मी घेता नाव, जागी झाली चिवताई, उडूनिया दूर जाई, भूर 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 भूर. की सबस्क्राईब करा.